Congress चे माजी आमदार कैलास सेठ गोरंट्यालजी यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे.
की येणारी महानगरपालिका जी झाली त्यात भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर भारतीय जनता पार्टीच होणार, जसं मी तुम्हाला माझ्याकडून आश्वासन देतो.
भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश गेल्या काही दिवसापासून सातत्यानं पक्षप्रवेश होतोय आणि आज अतिशय महत्त्वपूर्ण असा पक्षप्रवेश सोहळा Congress चे माजी आमदार कैलास सेठ गोरंट्यालजी यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा संपन्न होत आहे. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कैलासजी गोरंट्याल यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. आदरणीय कैलासजी गोरंट्याल हे आमदार राहिलेले आहेत आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांच्यासोबत संगीताताई गोरंट्याल, संगीताताईंचंही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये रविभाऊंनी स्वागत करावं. याशिवाय अक्षयजी गोरंट्याल यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये स्वागत करावं असे मी त्यांना विनंती करतो.
गेल्या कित्येक दिवसापासून Congress सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये जायचा ठरलं होतं, पण मुहूर्त भेटत नव्हतं साहेब. पण आज एक चांगला दिवशी आज मुहूर्त भेटलं. मी सन्मान्य अशोकराव चव्हाण, रावसाहेब दानवे, बबनराव लोणीकर, नारायणराव कुची, अतुलजी सावे आणि माझे मित्र अतुल, आमचे मित्र अनिल मकरे यांना मसा मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे मित्र संजय केनीकर, वीरेंद्र धोकाजी हे कित्येक दिवसापासून माझे माझे मागे लागले होते की प्रवेश करा. आणि निश्चित सांगतो की साहेब, आता येणारे दिवस स्थानिक स्वराज्याचे निवडणुकाचे दिवस आहे. माझे अंकल व्यंकटेश सेठ गोरंट्याल हे उन्नीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जालना नगरपालिकेचे अध्यक्ष होते आणि पहिले भारतीय जनता पार्टीचे ते अध्यक्ष होते त्यावेळचे. आणि मी तुम्हाला शब्द देतो की येणारे महानगरपालिका जी झाली त्यात भारतीय जनता पार्टीचा पहिला महापौर भारतीय जनता पार्टीच होणार, याचा मी तुम्हाला माझ्याकडून आश्वासन देतो. आपण आम्हाला प्रवेश केला, आमची काही मागणी नाही. आता आयुष्य जे राहिले दहा पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीचे सेवासाठी मी ठेवणार आहे आणि जे आदेश प्रदेश अध्यक्ष देणार आहे त्याचं पालन तंतोतंत मी करणार आहे. आपला सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.